असं म्हटलं जातं की पोलीस भरतीला येणारे गणिताचे प्रश्न आठवी, नववी, दहावीच्या लेवलचे असतात, बरोबर आहे. पण हे प्रश्न आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यासमोर जेव्हा सोडवायला दिले जातील तेव्हा तो उत्तर काढेल, पण त्याला स्पेसिफिक वेळ जाईल, दोन मिनिटं, तीन मिनिटं वेळ जाईल. तुम्हाला हाच प्रश्न किती सेकंदात सोडवायचा आहे? पन्नास. किती सेकंदात? मग हा फरक आहे, कारण तुम्ही बारावी झालेले आहात, त्यामुळं जो सहावीला सोडवलेला प्रश्न आहे तोच तुम्हाला आत्ता सोडवायचा आहे. पोलीस भरतीचं मिनिमम क्वालिफिकेशन बारावी आहे, त्यामुळं बारावी झाल्यानंतर जर पोलीस भरतीला आपण सामोरं जातोय तर जो सहावीत प्रश्न सोडवलेला तो आता सोडवायचा आहे, फक्त अर्ध्या वेळेत सोडवायचा आहे. कळालं का? त्यामुळं प्रश्न गणिताचा सुटणं हे जितकं महत्वाचं आहे त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं तो वेळेत सुटणं आहे. आणि त्याच्यासाठी प्रॅक्टिस, जास्तीत जास्त सराव करत राहिला की ऑटोमॅटिक तो वेळ त्याचा सोडवण्याचा कमी होणार आहे. ठीक आहे.